भामाठाण येथे गोदावरी काठावर त्रिदिनी शिवलीलामृत पारायण सोहळा संपन्न. दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस गुरुवार रोजी श्रीरामपूर तालुक्यातील भामाठाण येथे गोदावरी काठावर सिद्धेश्वर महादेव मंदिर परिसरात त्रिदिनी शिवलीलामृत पारायण व कीर्तन महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. दैनंदिन कार्यक्रम सकाळी पाच ते सहा काकडा, आठ ते बारा शिवलीलामृत पारायण, सायंकाळी साडेचार ते साडेपाच हरिपाठ व त्यानंतर कीर्तन होते. व्यासपीठ चालक विकास महाराज बनसोडे व रमेश महाराज जाधव होते. मंगळवार दिनांक पंचवीस फेब्रुवारी रोजी सकाळी शिवयोगी नटराज महाराज घुमनदेव यांच्या हस्ते दीपप्रज्वलन झाले. सायंकाळी गुरुवर्य महंत रामगिरी महाराज गोदाधाम सरला बेट यांचे प्रवचन झाले. बुधवार दिनांक सव्वीस फेब्रुवारी रोजी महाशिवरात्रीच्या दिवशी सायंकाळी उत्तम महाराज गाढे पुणतांबा यांचे कीर्तन झाले. गुरुवार दिनांक सत्तावीस फेब्रुवारी सकाळी आठ वाजता शिवलीलामृत ग्रंथांची भव्य मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर निलेश महाराज रोडे नेवासेकर यांचे काल्याचे कीर्तन झाले व महाप्रसादाचे कार्यक्रम संपन्न झाले. पंचक्रोशीतील महिला व पुरुष भजनी मंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते. R K S news साठी रसूल सय्यद, भामाठाण.
तेव्हाच अधिकारी बनताल तुम्ही शास्त्राचे पहा. आणि तदनंतर शेवटचा काला आहे भावरूप काला. भावरूप काला हा सगळ्यात श्रेष्ठ काला आहे पहा. मला माहिती झालेला आहे मी देव आहे, तरीही मी देव असताना मी भगवंताचं चिंतन करत राहणं याला म्हणतात भावरूप काला. देवाच्या चरणावरती भावच लागतो, दुसरं काही लागत नाही. देवा कारणे भाव, बाकी तुमचे पैसे अडके काहीच लागत नाही. आणि असाच पवित्र पावन स्वरूपाचा भाव आम जेव्हा आता कथानक भाग तुम्हाला सर्व माहिती आहे, कंसाने किती
बोध गोरक्षा शिकेला निवृत्ती दातार ज्ञानदेव सार.
सुखा अंतपार नाही, बाळकृष्ण आनंदल्या, असा मोठा आनंद झाला. मी भाव सांगतोय तुम्हाला तिथला पहा. अगदी या ज्या गवळणी आहेत ना तिथल्या, ज्या सासवा होत्या का, ह्या गर्भित श्रुतीत जन्माला आलेल्या होत्या तिथं. मी जे आतापर्यंत चिंतन सांगितलं का, यांनीही अगोदरच्या जन्मांमध्ये हे सर्व काही क्रिया केल्या. तदनंतर पुढच्या जन्मामध्ये त्या काय झाल्या, भगवंताच्या पहिल्या जन्मामध्ये त्यांनी चिंतन ऐकलेलं आहे, असे काले खाल्लेले आहेत. त्याचा परिणाम देह संपला. देह संपल्यानंतर पवित्र ते कुळ पावन तो देश जेथे हरीचे दास अशा घरात जन्माला गेल्या.
जन्म घेतला.
त्या जन्मामध्ये हरिनामा.